नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जिल्हांतर्गत बदली सध्याची आजची स्थिती, सध्याच्या टप्प्यातील क्रिया, कृती सुरू होण्याची तारीख, संपण्याची तारीख, स्थिती. शिक्षण अधिकाऱ्यांनी बदलीपात्र आणि बदली अधिकारप्राप्त याद्या जाहीर करणे. दिनांक 24 मे 2025 ते 24 मे 2025. Action in process. शिक्षण अधिकारी बदली पात्र शिक्षकांची 10 वर्ष सुगम क्षेत्रात काम केलेले शिक्षक यादी प्रसिद्ध करणे. दिनांक 24 मे 2025. संपण्याची तारीख दिनांक 24 मे 2025. Action in process. गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी रिक्त पदाची यादी अद्ययावत करणे. सुरू होण्याची तारीख 19/5/2025. संपण्याची तारीख 22/5/2025. Action complete. अशा प्रकारे सध्या पोर्टलवर बदली संदर्भातील मेसेज झळकत आहे. जिल्हांतर्गत बदलीबाबत 1. जिल्हांतर्गत बदल्या ह्या 2024-25 ह्याच संच मान्यतेनुसार होणार आहेत. 2. बदली प्रक्रिया कुठल्याही स्तरावर थांबलेली नसून सतत अपडेट काम सुरू आहे. 3. आजच म्हणजे 24 मे रोजी बदलीपात्र शिक्षक, बदली अधिकार प्राप्त शिक्षक व सुगम क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांच्या याद्या जाहीर होणार आहेत. पोर्टलला गेले असता यापूर्वीच्या याद्या आता दिसत नाहीत. 4. दिनांक 27 किंवा 28 मेपासून संवर्ग 1, 2 साठी होकार व नकार ॲप्लिकेशन सुरू होण्याची शक्यता आहे. शासन 15 जूनपूर्वीच बदल्या करण्यासाठी आग्रही आहे. अशा प्रकारची आजची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया संदर्भातील महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.